लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या तीन ऑक्टोबरच्या भागामध्ये इकडे आता खूप चिडलेला असतो अद्वैत आणि बोल लवकर, काय तू माझ्यापासून सत्य लपवतोयस असं त्या व्यक्तीला म्हणायला लागतो. त्यावरती तो म्हणतो काही नाही, खरं सांगायचं तर हे सगळं मला सरोज चांदेकर यांनी करायला सांगितलं होतं. आता या गोष्टीवरती अजिबात विश्वास बसत नाही अद्वैतचा आणि अद्वैत म्हणतो तू खोटं बोलतोयस, तुला हे सगळं कुणी करायला सांगितलंय ते तू मला सांग. यावरती तो म्हणतो खरंच सांगतोय मी, मी खरंच काही केलेलं नाहीये, मला हे सगळं सरोज चांदेकर यांनीच करायला सांगितलंय. तुमचा जर का माझ्यावरती विश्वास नसेल तर एक काम करा, तुम्ही आता हे सगळं बघा असं म्हणत तो आता अद्वैतला एक स्क्रीनशॉट दाखवतो, ज्या स्क्रीनशॉटवरती सरोजने त्याला आता पन्नास हजार रुपये ट्रान्सफर केलेले असतात आणि त्यावरती तो म्हणतो खोटं बोलतोयस ना. यावरती आता ती व्यक्ती म्हणते तुम्हाला जर का माझ्यावरती अजूनही विश्वास नसेल तर एक काम तुम्ही करा, हे घ्या, हे त्यांचे फोन कॉल आहेत जे मी रेकॉर्ड करून ठेवले होते. मला माहिती होतं की काहीतरी प्रॉब्लेम होणार आणि मला या सगळ्यामध्ये अडकवलं जाणार आणि म्हणूनच म्हणूनच आता इकडे मी हे सगळं रेकॉर्ड केलंय असं म्हणत तो सरोजचं रेकॉर्डिंग ऐकवतो आणि मग मात्र आता अद्वैतला या सगळ्यावरती विश्वास ठेवण्याशिवाय आता पर्याय नसतो. ज्या वेळेला आता इकडे हे सगळं चालू असतं त्यावेळेला मग आता अद्वैत रागारागात आतमध्ये येतो. सरोज तिकडे आता सरोज उभी असते, तिकडे कला असते आणि रोहिणी सुद्धा असते, आबा सुद्धा येतात आणि काय झालं असं जेवायला विचारायला लागतात. त्यावेळेला मग आता लगेचच आबांना तो म्हणायला लागतो की खरे खरे तू वरती जा बरं, आबा हिला सांगा की वरती जायला. यावरती आबा म्हणतात काय झालंय, तिला बसू दे ना, तिला जर का खाली बसायचं असेल तर तिला बसू दे ना. यावरती मग आता लगेचच इकडे तो सांगायला लागतो नाही आबा, म्हणजे तिची तिची ना तब्येत बरोबर नाहीये त्यामुळे तिला सध्या वरती जाऊ दे असं तो म्हणायला लागतो. ज्या वेळेला हे सगळं तो म्हणत असतो त्यावेळेला मग आता इकडे कलाला घेऊन तो आता सुवर्णाला सांगतो की हिला घेऊन वरती जा. कला मात्र हट्ट करत असते की नाही मी इथेच थांबते, पण आता अद्वैत काही ऐकत नाही, तो कलाला वरती पाठवतो. कलावरती गेल्यावरती मग आता आबा म्हणतात अद्वैत काय झालंय, तू असं का तिला वरती पाठवलंस? यावरती मग तो म्हणतो आई मला खरं खरं सांग, खरेच घर म्हणजे खरेची जे दुकान आहे ते आता तू हे करण्यासाठी सांगितलंस का? यावरती मग मात्र आता इकडे सरोज गप्प बसते आणि अद्वैतला आबा म्हणतात अरे अद्वैत काय बोलतोयस तू, सरोज हे सगळं का करेल? यावरती अद्वैत म्हणतो आबा त्या माणसाने मला आता स्क्रीनशॉट सुद्धा दाखवले आणि त्या माणसाने आईचं रेकॉर्डिंग सुद्धा दाखवलेलं आहे, जो आवाज आईचा होता हे मी ओळखलेला आहे. आई मला तुझ्या तोंडून ऐकायचं आहे की खरेच दुकान जाळण्यासाठी तू त्या माणसाला सुपारी दिली होतीस का, मला हो किंवा नाही आता इकडे या सगळ्यामध्ये उत्तर दे असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच सरोज म्हणायला लागते हो अद्वैत तू जे काही बोलतोयस ना ते बरोबर आहे. त्यावरती मग आता इकडे रजनी म्हणते वहिनी काय बोलताय तुम्ही, असं कधीही करणार नाही या गोष्टीवरती माझा विश्वास आहे, तुम्ही का सगळं हे सगळं कबूल करताय असं म्हटल्यावरती सरोज म्हणते नाही हे सगळं जे काही अद्वैत बोलतोय ते बरोबर आहे. त्यावरती मग आता यावरती आता इकडे लगेचच लगेचच सगळेजण घाबरतात. त्यावरती आबा म्हणतात, काय झालं सरोज, मला तर काही कळतच नाहीये की हे सगळं काय बोलतेस तू. यावरती सरोज म्हणते, हो मी चुकले. यावरती अद्वैत म्हणतो, आई तुला माहिती आहे ना तिच्या किती आठवणी आहेत त्या सगळ्यामध्ये, आणि त्यावरती तू आता हे असं केलंस. अगं तिचं कुटुंब त्याच दुकानावरती चालत होतं, तुला माहिती आहे का त्यांच्या घरी कधी कधी जेवायला नसेल तर दूध भाकरी खाऊन राहतात. अशा ह्या कुटुंबाचा एकमेव आता इकडे तो सोर्स ऑफ इन्कम होता, तो सुद्धा तू जाळून टाकायचा प्रयत्न केलास. आई खरंच सांगू का मी तुला, मला आता या सगळ्यामध्ये इतका तुझा राग आलाय म्हणून सांगू ना की तू जे काही वागलीस ना त्यानंतर मला आता विश्वासच बसत नाहीये की हे सगळं तू करू शकतेस. मला खरंच तुझ्यावरती विश्वास नाहीये. म्हणजे आता यापुढे मला नाही वाटत की मी तुझ्याशी नॉर्मलपणे बोलू शकेन. आज तुझे काही वागलीस ना त्यानंतर मग आता माझा तुझ्यावरचा पूर्ण विश्वास उडालाय आणि जोपर्यंत मला या सगळ्यामध्ये आता इकडे शुअरिटी मिळत नाही मी तुझ्याशी बोलणार नाही असं म्हणत अद्वैत तिकडून आपल्या आईवरतीच उलटा बोलत निघून जातो. आता इकडे रोहिणी विचार करते, हा तर माझा डाव पूर्णपणे फेल गेलेला आहे. म्हणजे खरं बघायला गेलं तर आता मला असं वाटलं होतं की कला या सगळ्यामध्ये आता इकडे गोंधळ करेल, कला गोंधळ करेल आणि त्यानंतर कला गोंधळ करून आता मग ती तुला भडकवेल, मग तू चिडशील, तू तिला हे करशील. पण झालं तर उलटच, कलावरती निघून गेली आणि तुला सत्य समजलं आणि तू सरोज वहिनीच्या विरोधात गेलास असं म्हणत रोहिणीचा डाव पूर्णपणे फेल होतो आणि आता अद्वैत सरोजला जाब विचारून निघून जातो. आबांना सुद्धा सरोजचं हे वागणं पटलेलं नसतं, पण आबांनी विचार केलेला असतो की त्यावेळेला सरोजची मानसिक स्थिती वेगळी होती आणि म्हणून तिने हे सगळं केलंय. पण इकडे चिडलेली रोहिणी लगेचच राहुलला कॉल करते आणि राहुल आपला डाव पूर्णपणे उलटला आपल्यावरती हे सांगायला लागते. राहुल म्हणतो, मम्मा काय झालं? यावरती मग आता ती सांगते, अरे खूप मोठा गोंधळ झालेला आहे, सगळा डाव आपला फसलाय. यावरती तो म्हणतो, काय झालं? यावरती ती सांगते, तुला खरंच माहिती आहे का, म्हणजे आता मला वाटलं होतं की या दोघांच्या मध्ये भांडणं होतील, कला आणि अद्वैतमध्ये, म्हणजे कला आता अद्वैतवरती रागवेल आणि हे सगळं जे काही करतोय ते आता इकडे म्हणजे तुझी आई करते असं म्हणेल, मग अद्वैत तिच्याशी भांडेल, दोघं वेगळे होतील. पण घडलं काय माहिती आहे का, अद्वैतच सरोजवरती इतका चिडलेला आहे ना की या सगळ्यामध्ये आता त्यांनीच त्यांनीच आता इकडे तिच्याशी बोलणं टाकले आणि मग कलाला सपोर्ट करतोय. हे तर आपल्या प्लॅनचा हिस्साच नव्हता. यावरती राहुल म्हणतो, आई मम्मा काहीतरी वेगळा विचार आपल्याला करायला पाहिजे, त्याशिवाय त्याशिवाय या सगळ्यामध्ये आता आपल्याला यश मिळणारच नाहीये असं म्हणत दोघं जण पुढे आता काय कुकारस्थानं करायची या सगळ्याचा आता इकडे विचार करत असतात. बरं तोपर्यंत मग आता इकडे अद्वैत येतो आणि खरे मला तुला काहीतरी सांगायचं आहे असं म्हणतो. यावरती कला म्हणते, काय झाले चांदेकर, तू इतका अस्वस्थ का आहेस? यावरती मग आता अद्वैत सांगायला लागतो, खरं सांगू का तर आता जो खाली माणूस आला होता ना त्या माणसाने मला सगळं सत्य सांगितलंय. त्या माणसाने मला आता सांगितलेलं आहे की तुझं घर आहे ना, म्हणजे तुझं जी दुकान आहे ना ते दुकान जाळण्यासाठी त्याला आता आईने पैसे दिले होते. यावरती कला म्हणते, चांदेकर तू काय बोलतोयस, तू त्या माणसावरती विश्वासच का ठेवलास? आणि त्यावरती मग आता लगेचच इकडे ती सांगायला लागते, तो माणूस खोटं बोलतोय. यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, नाही खरे, तो माणूस खरा बोलतोय, तुला कळतंय का? त्याने मला स्क्रीनशॉट दाखवले, त्याने मला रेकॉर्डिंग दाखवलं. यावरती कला सांगते, नाही हे सगळं खोटं बनवता येतं. त्यावरती अद्वैत म्हणतो, किती ग तू विचार ठेवतेस, विश्वास ठेवतेस, पण खरं सांगू का, मी ती मी ज्या वेळेला घरी येऊन आईला हे सगळं विचारलं तेव्हा तिने कबूल केलंय की हो तिनेच हे सगळं केलंय. आता मात्र कलाकडे आर्ग्युमेंट करायला कोणताच हे नसतं. स्वतः सरोजने कबूल केलेलं आहे की आता तिनेच हे सगळं करण्यासाठी त्या माणसाला सुपारी दिली होती. मग मात्र कला म्हणते, ते ते जे काही म्हणजे माझं दुकान आहे ना ते माझं खूप जवळचं होतं, तिथे माझ्या कुटुंबाच्या अनेक आठवणी होत्या, तिथे बाबांकडून मी अनेक गोष्टी शिकले होते आणि असं असताना माझं दुकान जाळलं, ते माझ्या उदरनिर्वाहाचं साधन होतं. का सरोज मॅडमनी असं केलं असेल, का त्यांच्या मनामध्ये असा विचार आला असेल, असं कला म्हणायला लागते. खरंच चांदेकर, सरोज मॅडमनी खरंच हे सगळं केलं असेल का? माझा अजूनही विश्वास बसत नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो, माझा सुद्धा विश्वास बसत नाहीये आणि मी आईला सांगून आलोय की जोपर्यंत या सगळ्याचा काय तो सोक्षमोक्ष लागत नाहीये तोपर्यंत मी आता आईसोबत बोलणार नाही. यावरती कला म्हणते, हे बघ, जे काही आपल्यामध्ये आहे ते फक्त आपल्या. इकडे हे सगळं ऐकत असते रोहिणी आणि ती विचार करते, हा तर डाव उलटाच झाला. म्हणजे आता मला वाटलं होतं की कला पेटून उठेल आणि अद्वैतला सांगेल की तुझी आई अशी तशी, पण इकडे घडतंय उलटच की कला नॉर्मल आहे आणि अद्वैत आपल्या आईचा राग करतोय, म्हणजे हे दोघं जण वेगळं होण्याचा काडी मात्र प्रश्न येत नाहीये. इकडे आता कला सांगते, मी सांगते तुला चांदेकर, तू एकच गोष्ट कर, तू सरोज मॅडम सोबत नॉर्मल बोल, कारण त्यांना ना तुझ्याशिवाय जवळचं असं कुणीच नाहीये. जर का तू त्यांच्याशी बोलणं सोडलंस ना तर त्या खूपच खचून जातील. हे बघ, जे काही आहे ना ते सगळं आपण नंतर बघू. यावरती अद्वैत म्हणतो, पण खरे मला हे वागणं अजिबात आईचं पटलेलं नाहीये, हे सगळं आई जे काही वागते ते चुकीचं आहे. इकडे तोपर्यंत मग आता हे सगळं चालू असताना खाली बसलेल्या सरोजला या सगळ्या गोष्टी आठवत असतात आणि ती विचार करते, खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे, काय करू कसं करू, म्हणजे आता माझी चूक मला इकडे सुधारता येईल असा आता ती विचार करत असते. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता ती लगेचच तिकडून निघते आणि त्यानंतर कला आणि अद्वैत यांच्या खोलीत जायला निघते. इकडे तोपर्यंत रोहिणी विचार करते, एक एक करत सगळेच प्लॅन कसे फ्लॉप होत चाललेत मला खरंच काही कळत नाही. ती ताबडतोब राहुलला कॉल करते, राहुलला कॉल करण्यासाठी बाहेर येते. तोपर्यंत मग आता सरोज येते आणि कला मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे असं म्हणायला लागते. यावरती कला म्हणते, सरोज मॅडम बसा ना, असं म्हणत ती सरोजला बसायला सांगते. ज्या वेळेला कला सरोजला बसायला सांगते त्यावेळेला मग आता अद्वैत काही बोलत नसतो. त्यावेळेला सरोज सांगते, खरं सांगू का, जर जे हे काही मी केलंय ना त्या सगळ्यामध्ये माझा आता खूप चुकलेला आहे, पण माझी ही चुकी मला खूप उशिरा समजली.
ज्या वेळेला तुझं नवीन लग्न झालं होतं ना त्यावेळेला मला असं वाटायचं की तू अद्वैतच्या खूपच पुढे मागे आता करायला लागलेली आहेस. तू अद्वैतच्या पुढे मागे करत आता त्याला जिंकण्याचा प्रयत्न करतेस आणि ते मला कदापि आवडलं नव्हतं आणि म्हणून मी हे सगळं केलं, तू मला माफ कर. यावरती कला म्हणते, तुम्ही का माझ्याकडे माफी मागताय? यावरती मग ती सांगते, खरं सांगू का तर तू माझ्यासाठी आता जे काही हे करतेस ना ते खूप खास आहे, पण आत्ता मला समजलंय की त्यांनी आता अद्वैत तुझी बाजू घेतोय ना, ही गोष्ट मला आता पटलेली आहे. खरंच आहे, मी या घरात ज्या वेळेला सून बनून आले ना तेव्हा माझी अशी बाजू घेणारं कुणीच नव्हतं आणि त्यामुळे मी तुझासुद्धा रागराग करत होते. पण आत्ता मी तुझ्याकडे एक संधी मागत आहे, तू मला एक संधी देशील का की या सगळ्यामध्ये आता मी तुला एकच संधी मागती आहे, तू मला एक संधी दे, ते म्हणजे आता इकडे एका आई आणि मुली यांचं आता नातं हे सुधारण्यासाठी देशील का मला तू ही संधी? असं म्हणत मग मात्र आता इकडे कला सरोजच्या जवळ येते, सरोज तिला जवळ घेते आणि त्यानंतर आता दोघींच्यामध्ये जे काही दुराव्याचं आता नातं असतं ते संपून आता दोघींच्यामध्ये प्रेमाचं नातं निर्माण झालेलं असतं, जे आता इकडे रोहिणीच्या पथ्यावरती पडणार नसतं. चिडलेली रोहिणी टणटण करत तिकडून आता निघून जाते आणि ती ताबडतोब फोन करून आता पुढचा प्लॅन आपला सांगायला निघते राहुलला. तोपर्यंत कलाने सो इकडे मिठी मारलेली असते सरोजला आणि ती सांगायला लागते, बाद झालं आता. इकडे आता रोहिणी सांगते, हे बघ बाद झालं, यांचा भरत मिलाप झालेला आहे आणि तो मला बिलकुल सहन होत नाहीये, आता डायरेक्ट वार करायचा. त्यावरती तो म्हणतो, तू काय वार करणार आहेस ते तर मला सांग. त्यावरती ती सांगते, आता माझा वार असेल ना तो या सगळ्यांच्या वर्मावरती पडणार आहे, चांदेकरांना बर्बाद करून टाकणार आहे. तोपर्यंत इकडे आता सरोज कलाला जवळ घेते. अद्वैत हे सगळं पाहत असतो. अद्वैतचा राग अजूनही कमी झालेला नसतो. जे काही आता इकडे वागणं सरोजचं आहे ते त्याला पटलेलं नसतं. बरं, आता हे सगळं होत असताना कला आणि सरोज यांचं नातं तर सुधारत आहे, पण सरोजला अद्वैत माफ करू शकत नसतो. तोपर्यंत दसऱ्याची पूजा असते आणि त्याच वेळेला इकडे आता रोहिणी दशहऱ्याच्या दिवशी प्लॅन करणार असते. ज्या वेळेला रोहिणी दशहऱ्याला प्लॅन करणार असते त्याच वेळेला आता इकडे आबा आबा आता कलाच्या डोक्याला डोळ्याला पट्टी बांधतात आणि ते सांगतात की रावणाचा संहार तुला करायचा आहे. तोपर्यंत कसलं तरी पार्सल घेऊन रोहिणी येते आणि ती आता सुवर्णाला काहीतरी सांगत असते. हे सगळं आता प्लॅनचा तिच्या भाग असतो. ती या सगळ्यामध्ये आता कला आणि सरोज यांना धडा शिकवण्याचा प्लॅन करत असते. या सगळ्यामध्ये आता आबांच्या सांगण्यानुसार कला कला आता कशा पद्धतीने या सगळ्यामध्ये आता क म हिचा डाव फेल करणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.